स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण झटपट आणि पौष्टिक अशी काकडीची कोशिंबीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. आज आपण काकडीची कोशिंबीर बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी या दोन काकडी घेतलेल्या आहेत, त्याची सालं काढून घेतलेली आहेत. कोथिंबीर लागेल आपल्याला, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. एक हिरवी मिरची या पद्धतीने चिरून घेतलेली आहे आणि हे दही घरीच बनवलेले आहे, थोडेसे फेटून घेतलेले आहे आणि चवीपुरतं मीठ लागेल, पिठी साखर अगदी थोडीशी लागेल. शेंगदाण्याचं असं जाडसर वाटलेलं कूट घेतलेलं आहे. फोडणीसाठी जिरे लागतील आणि हिंग लागेल. आणि इकडे कढईमध्ये मी एक अर्धा पळी साधारणतः तेल ठेवलेलं आहे. आपण याची फोडणी करणार आहोत. चला तर मग आता आपण सर्वात अगोदर या काकडी या किसणीने किसून व त्यातील पाणी काढून घेऊयात. हे पहा, आता आपली काकडी व्यवस्थित किसून झालेली आहे व त्यातील पाणी देखील मी काढलेले आहे. आता इथं हे दही घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. पिठी साखर थोडीशी घालून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. हे फेटून घेतलेलं आहे दही. आता हे फेटलेलं दही आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे काकडीमध्ये आणि हे व्यवस्थित असे मिक्स करूया. उन्हाळ्यामध्ये जेवताना सोबत साईड डिश म्हणून वगैरे थंडगार असं काकडीची कोशिंबीर खायला खूप छान लागते. आता आपलं हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, आपण त्यामध्ये फोडणी करूयात. आपलं तेल गरम झालेलं आहे हलकंसं, त्यामध्ये जिरे, हिरवी मिरची, थोडासा हिंग हे घालून घ्यायचं आहे. आणि आता ही फोडणी आपण या कोशिंबीरवर घालून घेऊया. त्याचसोबत इथे हे जाडसर भाजलेले शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर आहे ती देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करूयात. उन्हाळ्यामध्ये वगैरे किंवा इतर वेळेस देखील तुम्ही ही काकडीची कोशिंबीर करून खाऊ शकता. पौष्टिक आहे. जेवणासोबत काही ना काहीतरी हवं असतं, चटणी म्हणा किंवा कोशिंबीर म्हणा, असे आपण वेगवेगळे प्रकार नेहमी ट्राय करून पाहायचे. आता ही आपली काकडीची कोशिंबीर तयार झालेली आहे. पौष्टिक आणि झटपट होणारी अशी ही आपली काकडीची कोशिंबीर.